आपला रोल मुळात समजून घ्यायला पाहिजे. आपला रोल हा मध्यस्थाचा अजिबात नाही. आपण दलाल नाही आहोत. आपण कुणाचे इकडची दलाली तिकडची दलाली असं नाही आहोत. पत्रकारिता हा समाजामध्ये जे दिसतं आहे ते दाखवून देण्यासाठी आहे. अनेकदा असं असतं की जे दिस आता आत्ताच्या काळामध्ये आपण गेल्या पंधरा अठरा वर्षांमध्ये तंत्रज्ञानाच्या बळावर पुढं आल्यानंतर असं लक्षात येतं की जे दिसतंय ते पण खरं नाही, दिसतंय दिस जे दिसतं आहे, दाखवलं जात आहे ते पण आभासी आहे. अशा वेळी आपला पत्रकार म्हणून सगळ्यात महत्त्वाचा रोल येतो की त्याच्या तळापर्यंत जाणं, हे खरं काय आहे. फक्त बाहेर कोणीतरी सांगितले ऊन पडले, कोणीतरी सांगितले पाऊस पडलाय म्हणून त्यांनी दिली माहिती म्हणून छापली किंवा टी व्हीवर दाखवली किंवा माझ्या यूट्यूब चॅनलवर दाखवली, वे फेसबुकवर लिहिली, माझ्या वेबसाईटवर लिहिली, असा ही पत्रकारिता नव्हे. ही खरं तर पी आरगिरी आहे. काय त्याला दुसरा शब्द मला जनसंपर्क.